कोल्हापूरच्या राजारामपुरी भागातील रहिवासी लक्ष्मीबाई निवास सातपुते या एकोणऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचा बळी घेतल्याप्रकरणी पर्वरी पोलिसांनी मूळ उत्तर प्रदेशच्या हिमांशू सातू या एकवीस वर्षांच्या तरुणाला अटक केली आहे. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. कोल्हापूरच्या राजारामपुरी भागातील रहिवासी लक्ष्मीबाई सातपुते ही वृद्ध महिला पर्वरीच्या बेती भागातील रामनगर इथं राहत होती. मंगळवार सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ती रस्त्याकडेने चालत जात असताना एका कारनं तिला जोरदार धडक दिली. या धडकेत लक्ष्मीबाई गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना त्याच अवस्थेत सोडून चालकानं कारसह घटनास्थळावरून पलायन केलं होतं. अपघातानंतर लक्ष्मीबाई यांना goa वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार चालू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. इकडं त्या अज्ञात कारचा police शोध घेत होते. पोलिसांनी सव्वीस नोव्हेंबर रोजीचे बेती भागातील रस्त्याकडेचे सर्व सी सी टी व्ही तपासून पाहिले तेव्हा G A zero seven T zero three eight five या क्रमांकाच्या कारनं लक्ष्मीबाईंना धडक दिल्याचं दिसून आलं. पोलिसांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी ती कार जप्त केली. तेव्हा ही कार मूळ उत्तर प्रदेशचा आणि बेती भागात राहणारा हिमांशू सातू चालवत होता अशी माहिती त्यांना मिळाली. हिमांशू हा बेतीमधील एस एन ब्ल्यू रिसॉर्टमध्ये बेलबॉय म्हणून काम करतो. पोलिसांनी लगेच त्याला बेड्या ठोकल्या. निष्काळजीपणे वाहन चालवून संशयितानं एका वृद्ध महिलेचा बळी घेतल्याप्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.